अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
भैरवनाथ एज्युकेशन कॅम्पस संचलित भैरवनाथ केअर हॉस्पिटल कोरोची यांच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त मोफत औषधोपचार शिबिराचे आयोजन 30 सप्टेंबर ते 10 ऑक्टोबर या कालावधीमध्ये करण्यात आल्याची माहिती संस्थेचे संस्थापक डॉक्टर प्रदीप पाटील व भैरवनाथ केअर हॉस्पिटलच्या संस्थापिका डॉक्टर शुभांगी पाटील यांनी दिली.
भैरवनाथ केअर हॉस्पिटलच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त व भैरवनाथ शिक्षण समूहाचे संस्थापक डॉक्टर प्रदीप पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा सत्कार खासदार धैर्यशील माने, माजी मंत्री सदाभाऊ खोत, माजी आमदार व गोकुळ दूध संघाचे संचालक डॉक्टर सुजित मिणचेकर, आमदार राहुल आवाडे, जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती प्रवीण यादव, संजय चौगुले तसेच सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांच्या वतीने करण्यात आला. सदर 10 दिवसाच्या शिबिरामध्ये वेगवेगळ्या आजारावर मोफत उपचार केले जाणार असून हातकणंगले विधानसभा तसेच इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. भैरवनाथ केअर हॉस्पिटलच्या माध्यमातून परिसरातील विद्यार्थ्यांना आरोग्यविषयक शिक्षणाची दारे उघडली असून भैरवनाथ केअर हॉस्पिटलने आजपर्यंत अनेक गरजू रुग्णांच्यावर वेगवेगळ्या शासकीय योजनेतून मोफत उपचार केले आहेत.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.